मित्र हो, आपल्याला कल्पना आहे का की माणसांचे प्रथमतः दोन प्रकार पडतात, एक नॉर्मल आणि दुसरा अबनॉर्मल. नॉर्मल म्हणजे absolute majority over 99% people आणि 1%पेक्षा कमी म्हणजे हजारात एका दुसरा असं आपलं मतिमंद बालक. ह्या नॉर्मल माणसाचे पुन्हा दोन प्रकार पडतात, एक ऑर्डिनरी आणि दुसरं एक्स्ट्रा ऑर्डिनरी. अर्थातच ऑर्डिनरींची संख्या फार मोठी, हजारो, आणि त्या हजारात एखादं, लाखात एखादं एक्स्ट्रा ऑर्डिनरी. कसं बनतं ते एक्स्ट्रा ऑर्डिनरी व्यक्तिमत्व? ह्या संपूर्ण ऑर्डिनरी माणसांमध्ये एक्स्ट्रा ऑर्डिनरी बनण्याची शक्यता असतेच, फक्त कमतरता असते ते चार गोष्टींची. त्या चार गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर खात्रीनं तुम्ही सुद्धा एक्स्ट्रा ऑर्डिनरी बनाल, अगदी असामान्य कर्तृत्व करून दाखवाल. पण ह्या चार गोष्टी आपल्याकडे असायला पाहिजेत. जगामध्ये अगदी अनेक उदाहरणं आहेत की जे ऑर्डिनरी होते पण ते एक्स्ट्रा ऑर्डिनरी म्हणून सिद्ध झाले, झिरो टू हिरो सिद्ध झाले, प्रतिकूल परिस्थितीतून मोठे झाले. तुम्ही सुद्धा व्हाल. फक्त या चार गोष्टी आपल्यामध्ये आहेत का तपासा, नसतील तर आजपासून त्या चार गोष्टी स्वतःमध्ये असल्या पाहिजेत याची काळजी घ्या. हे 4 Ds, dreams, मोठी स्वप्न पहा, कारण छोट्या स्वप्नात रक्त खवळायची ताकद नसते, झोप उडवायची ताकद नसते. दुसरी गोष्ट स्ट्रॉंग डिझायर, एक जबरदस्त इच्छाशक्ती, मॅडनेस आपल्यामध्ये कार्यरत असला पाहिजे. तिसरी गोष्ट आहे की आपण अविरत कष्ट घेतलं पाहिजे, त्याच्यामध्ये अजिबात कमी पडता कामा नये, डेडिकेशन. आणि चौथी गोष्ट आहे आपल्या एकूण आयुष्यालाच शिस्त लावून घेण्याची फार मोठी गरज आहे. टाईम मॅनेजमेंट, वर्क मॅनेजमेंट आपल्याकडे असली पाहिजे. आणि या चार गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर खात्रीनं मी तुम्हाला सांगतो की आपण ही सामान्यापासून असामान्य व्हाल, असामान्य कर्तृत्व दाखवाल, आनंदी व्हाल, यशस्वी व्हाल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित सबस्क्राईब करा आणि मित्रांना पाठवा.